आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
कर्नाटकचे मंत्री उतरले सीमा भागात, सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रचारात. मिरज विधानसभा मतदारसंघात प्रचाराने वेग घेतला असून महायुतीचे उमेदवार सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रचारासाठी कर्नाटकातील मंत्र्यांचीही फौज दाखल झाली आहे. सीमा भागातील गावांमध्ये सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रचाराचा धुव्वा उडाला असून कर्नाटकचे माजी हातमाग व वस्त्रोद्योग आणि अल्पसंख्याक कल्याण मंत्री व कागवाड मतदारसंघाचे माजी आमदार श्रीमंत पाटील व अशोक आबा खाडे यांनी सलगरे येथे भेट देऊन ग्रामस्थांशी चर्चा केली. यावेळी श्रीमंत पाटील यांनी सुरेश भाऊ खाडे यांना विकासाच्या जोरावर मोठ्या प्रमाणात मतदान होईल असा विश्वास व्यक्त केला. तसेच सीमा भागातील आमचे कार्यकर्तेही ताकदीने काम करतील असेही ते यावेळी म्हणाले. यावेळी अशोक खाडे, सलगरे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच तानाजी पाटील, धोंडीराम आवळेकर, सिद्धू खोत, विकास सोसायटीचे chairman Tanaji Kundale, vice chairman Kiran Kharat, Ankush Ekunde, ग्रामपंचायत सदस्य अरुण कांबळे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
आमच्या कारखान्याचे ऑफिसेस आहेत, काहीतरी उपयोग होईल पक्षाला. आणि बाजूला कुठं घालू नका, मला मिरजमध्ये घाला म्हणून मी मागून घेतलंय. आणि आता 2-3 दिवस मी सगळीकडे फिरत आहे. अतिशय आता इकडं ह्याला बघितलं मी, लिंगनूर, खटाव, तिथल्या सगळ्या लोकांनी सांगितलं की साहेब, काय काळजी करू नका, 80% मतदान आमचं सुरेश भाऊला होणार. म्हणजे एकदम मला आनंदाची बातमी वाटली, कारण का आम्ही जिथे जिथे जबाबदारी घेतले ती सीट जर आली तर आमच्यासाठी सुद्धा ती फार अभिमानाची गोष्ट.